मेडशी ग्राम संसद भवन येथे संविधान वाचन करून संविधान दिन साजरा. मालेगाव तालुक्यातील मेडशी ग्राम संसद भवन येथे 26/11 संविधान दिनानिमित्त ग्रामपंचायत सरपंच शेख जमीरभाई यांनी संविधान वाचून माहिती सांगितली. तसेच संविधान हे भारतातील संपूर्ण घराघरात जायला पाहिजे. TV सिरियलप्रमाणे चॅनलवर सुद्धा दाखविण्यात यावे. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सन्मानार्थ देशातील प्रत्येक शासकीय, निमशासकीय कार्यालयात संविधानाचे वाचन करून संविधान दिन साजरा करण्यात यावा. यावेळी उपस्थित म्हणून ग्रामपंचायत सरपंच शेख जमीरभाई, कैलास डाले, मुलचंद चव्हाण, प्रसाद पाठक, जगदीश राठोड, धीरज मंत्री, रमजान गवरे, ज्ञानेश्वर मुंडे, अमोल तायडे, उमेश तायडे, पत्रकार विठ्ठल भागवत, राजू चक्रनारायण, सर्वेश खंडेलवार, बाळू घुगे, मुकेश चव्हाण व गावकरी मंडळी यांच्या उपस्थितीत संविधान दिन वाचन करून केला साजरा. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.